तर बकरी ईदच्या पार्श्वभूमीवरती पोलीस अलर्ट मोडवरती आहेत. शहरामध्ये मोठा पोलीस फौजफाटा देखील तैनात करण्यात आलाय. काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी विशेष खबरदारी घेतली जाते. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवरती नाशिक शहरामध्ये कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. नाशिक पोलिसांचं एस आर पी एफ आणि रॅपिड फोर्स पथकासह पंधराशे अधिकारी आणि कर्मचारी तसंच सातशे होमगार्ड तैनात करण्यात आलेत. काही अनुचित प्रकार घडू नये याकरता नाशिक पोलीस अलर्ट मोडवर आहेत. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवरती गोवंश वाहतूक किंवा कत्तल होऊ नये याकरता देखील विशेष खबरदारी घेतली जाते.
नाशिक शहर पोलीस हे ईदच्या बंदोबस्तासाठी सतर्क आहेत. आमची सर्व प्रकारची डिप्लॉयमेंटची तयारी झालेली आहे. यावेळेला आम्ही चोवीस ठिकाणी नाकाबंदी केलेल्या होत्या. कोम्बिंग ऑपरेशन्स जसे आपण बघत असाल ते आमचे चालू आहेत. स्टॉप अँड सर्च ऑपरेशन्स चालू आहेत. जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत तर त्यांच्यावरही प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. साधारण दोनशे चाळीस रेकॉर्डवरच्या आरोपींवर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आमच्याकडे स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्सची एक कंपनी आलेली आहे. सातशे होमगार्ड्स आमच्याकडे आलेले आहेत आणि शहराच्या विविध ठिकाणी जे सेन्सिटिव्ह एरियाज आहेत तर त्या सर्व ठिकाणी बंदोबस्त अलर्ट आहे.